देशातील माता, बंधू आणि भगिनीनो, हा मोर्चा कशासाठी आहे हे तुम्हाला कळलं का? ते सांगण्यासाठी मी इथे उपस्थित आहे. हा मूकमोर्चा मेलेल्या मनांच्या हिंदू हिंदू समाजाची जी मेलेली मनं आहेत, गंजलेली मनं आहेत, स्वार्थानं आंधळी झालेली मनं आहेत, त्या मनांना जागृत करण्यासाठी हा मोर्चा आहे. आज हिंदू समाजाची काय अवस्था आहे? एक पोरगीवर झाला बलात्कार, ते आपल्या आपल्या घरात झाला नाही ना, मग काय करायचं? बंधूंनो, हिंदू समाज जर असाच झोपलेला राहिला तर आपल्या मुलीबाळी उद्या ठिकाणावर राहणार नाही. आणि म्हणून हे देशव्यापी षडयंत्र सुरू आहे. हिंदूंच्या मुलींना फूस लावायचं, प्रेमाचं आमिष दाखवायचं आणि त्यांच्याशी निकाह करून लोकसंख्या वाढवायचं हे षडयंत्र आहे. आणि म्हणून जोपर्यंत हिंदू जागा होणार नाही तोपर्यंत हे षडयंत्र असंच चालू राहील, हे ध्यानात घ्या. बंधूंनो, पाकिस्तानची फाळणी झाली, चोवीस टक्के हिंदू समाज पाकिस्तानात होता. सत्याहत्तर वर्षानंतर असेल तर ही धर्मनिरपेक्षता आम्हाला चालणार नाही. हिंदू हित की बात करेगा, हिंदू हित की बात करेगा, ही सांगायची वेळ आली आहे, ही म्हणायची वेळ आली आहे. आणि जोपर्यंत या देशातला हिंदू जागृत होणार नाही तोपर्यंत हिंदूंच्या पदरी मुकमोर्चा काढणं, निषेध मोर्चा काढणं, पश्चाताप करणं, कागदी घोडे नाचवणं हेच हिंदूंच्या नशिबी आहे. बंधूंनो, आपलं हित अमेरिकेचे अमेरिकेची राष्ट्राध्यक्ष सुधारणार नाही, चीनचा राष्ट्राध्यक्ष सुधारणार नाही, रशियाचा राष्ट्राध्यक्ष सुधारणार नाही. आपण या हिता असे जो जागता, आपलं हित कशात आहे, आपलं हित कशात आहे हे समजल्याला सत्याहत्तर वर्ष उलटून गेली, देश स्वतंत्र झाला तरी हिंदू समाजाला आपलं हित कळलं नाही. हिंदू जेव्हा जागृत होतो तेव्हा काय होतं?
जागो तो हिंदू एक बार जागो रे, जागो तो हिंदू एक बार जागो रे. जब जाग उठे ते वीर शिवाजी, जब जाग उठे ते वीर शिवाजी, भाग गए सब मुल्ला काजी. एका शिवाजीच्या जागृतीनं चार मुसलमान सत्ताना आव्हान देऊ शकतो. आपल्या शरीरात रक्त आहे का पाणी आहे? आपल्याला राग काय येत नाही? आपल्याला संताप काय येत नाही? आपल्या गणपतीच्या मिरवणुकीवर हल्ले होतात, देवीच्या मिरवणुकीवर हल्ले होतात, आपल्याला राग काय येत नाही? त्याचं कारण आहे, मी तुम्हाला एक सूत्र सांगतो, रामच्या उलट करा, काय हिंदूच्या उलट करा, काय हिंदू म्हणून बघाल तर सन्मान मिळेल, स्वाभिमान मिळेल, अन्याय अत्याचाराची प्रतिकार करण्याची शक्ती तुमच्यात निर्माण होईल. पण जोपर्यंत तुम्ही हिंदू म्हणून जगणार नाही, हिंदू म्हणून वागणार नाही, तोपर्यंत दुही, या दुहीचा फायदा, आपसातल्या मतभेदांचा फायदा कोण घेत आहे? मुसलमान लोक घेत आहेत. ते संघटित आहेत, आपण संघटित नाही. आणि म्हणून या निमित्तानं का होईना, या निमित्तानं का होईना, हिंदू तितुका सदा सोयरा युवा पृथ्वीच्या मोलाचा, या भावनेनं जर आपण वागलो तर आणि तरच, तर आणि तरच हिंदू समाजाला पुढचे दिवस चांगले येतील. नाही तर आपल्या मुली पळेल तो झांगोर बाबा पैदा झाला. झांगोर बाबा उत्तर प्रदेशमध्ये परदेशी फंड त्याला आला का? मुस्लिम राष्ट्रातून त्याला फंड येतो का? हिंदूंच्या मुली पळवण्यासाठी, हिंदूंच्या मुली पळवण्यासाठी. बंधूंनो, जगात एकशे अठ्ठ्याण्णव देश आहेत, एकशे अठ्ठ्याण्णव. हिंदूंसाठी फक्त हिंदुस्थान आहे, हिंदुस्थान आहे. आणि हिंदुस्थानाचं रक्षण करण्यासाठी हिंदूचं मन आणि मनगट एक झालं पाहिजे, तरच हिंदूंचं संरक्षण होणार आहे. आपलं रक्षण आपल्याला करायचंय, आपलं रक्षण आपल्याला करायचंय. आपण घरात शिरला चोर तया मानवेले राजा. घरात एक चोर शिरलाय आपल्या, प्रत्येक हिंदूच्या घरात चोर शिरलाय. मोबाईल रूपी चोर, मोबाईल रूपी चोर. आता संपर्क करायची गरज नाही, संपर्क करायची गरज नाही, बोलायची गरज नाही, सगळं मोबाईल टू मोबाईल होतं. आणि म्हणून आपल्या घरात शिरलेला चोर हा चोर ओळखा. मोबाईलच्या संपर्कामुळे अनेक मुली घर सोडून जात आहेत, मुसलमानांच्या जाळ्यात फसताय. मुसलमान मुलं हिंदू नाव धारण करून मुसलमान मुलींशी निकाह करतायत, त्यांना जबरदस्ती धर्म परिवर्तन करायला लावतायत. ही जाणीव ओळखा आणि हिंदू संघटित व्हा, हिंदू जागे राहा. केवळ संकटाच्या काळात जाग, संकट येणारच नाही अशा पद्धतीनं जागे राहा. कुणाची संकट, कुणाची आक्रमण करण्याची आमच्या पोरीबाईकडे वाकड्या नजरेनं पाहण्याची हिंमत होणार नाही याची काळजी घ्या. नाही आपल्याला फक्त मुकमोर्चे काढावे लागतील, फक्त निषेध मोर्चे काढावे लागतील, आपल्या हातात काही होणार नाही. त्या मुलीचं पावित्र्य नष्ट झालं, आपण मुकमोर्चा काढला, पुढचा मुकमोर्चा काढायची वेळ आपल्यावर येणार नाही याची काळजी घ्या. आणि म्हणून बंधूंनो, आज पिंपळगावला मोर्चा निघाला, परवा शेंदुर्णीला मोर्चा निघाला, उद्या पाचोऱ्याचा मोर्चा आहे. हा मोर्चा काढून भागणार नाही. आपल्या हिंदू समाजावर आलेलं संकट, आपल्या हिंदू समाजावर झालेलं आक्रमण हे जर वेळीच आपण ओळखलं नाही तर आपला कुणीही वाली या जगात नाही. जे पाकिस्तानात झालं, चोवीस टक्क्याचे तीन टक्क्यावर आले. बांगलादेशात अन्याय अत्याचार सुरू आहे. बंधूंनो, आपले देव सुरक्षित नाही. का सुरक्षित नाही? का सुरक्षित नाही? राम जन्म रामाच्या जन्मस्थळी भव्य मंदिर बांधावं त्याच्यासाठी पाचशे वर्ष संघर्ष करावा लागला. पाचशे वर्ष अजून भगवान श्रीकृष्ण ज्या जागी जन्मले ती जागी मशीद आहे. भगवान काशी विश्व विश्वनाथाचं मंदिर पुन्हा जिथे होतं तिथे ज्ञानवापी मशीद आहे. ज्ञानवापी हा शब्द उर्दू अरबी भाषेत नाही, तो संस्कृत शब्द आहे. पण ज्ञानवापी मशिदीचं ज्ञानवापी शब्द वापरून तिथे मशीद उभी केली. आमचा धर्म सहिष्णू आहे, आम्ही कुणावर आक्रमण करणार नाही, पण कुणी आक्रमण केलं करण्याची हिंमत होऊ नये या दृष्टीने आम्ही खबरदारी घेतली पाहिजे. शिवाजी महाराज मेल्यानंतर नऊ वर्षांनी संभाजी महाराजांचा अंत झाला. बिना राजाचा महाराष्ट्र, पण शिवाजीनं पेटवलेली हिंदुत्वाची ज्योत सत्तावीस वर्ष हिंदुत्वासाठी, देशाच्या स्वातंत्र्यासाठी बिना राजाचा महाराष्ट्र लढला. ही चेतना, ही प्रेरणा एक शिवाजी, एक जिजाबाई निर्माण करू शकते. आपल्यातून जिजाबाई निर्माण झाल्या पाहिजे, आपल्यातून शिवाजी महाराज निर्माण झाल्या पाहिजे. त्यांचा आदर्श ठेवा. शिवजयंती काढायला परवानगी लागत होती साठच्या दशकात आणि संध्याच्या सत्तरच्या दशकात. का त्यांना काय वाटेल, बहुसंख्य हिंदू समाजाच्या भावना पायदळी तुडवणं, हिंदूंचा अपमान करणं, हिंदूंची मानहानी करणं, हे आम्ही दोन हजार चौदा पर्यंत सहन केलं. यापुढे आमच्या सहनशीलतेचा अंत पाहू नका. त्यासाठी आपण सुधारलं पाहिजे, आपण सुधारलं पाहिजे, आपण एक झालं पाहिजे. जोपर्यंत हिंदू एक होणार नाही, जोपर्यंत हिंदू समाज जातीपातीचे भेद विसरून, जातीपातीच्या वर उठून हिंदुत्वाच्या भावनेनं पेटणार नाही, हिंदुत्वाच्या भावनेनं प्रेरित होणार नाही, तोपर्यंत असेच निषेध मोर्चे काढाल आणि मूक मोर्चे काढण्याचं काम आपल्याला पडणार आहे. या मोर्चातून एक शिकायचं आहे, या मोर्चातून एक शिकायचं आहे. येणाऱ्या काळात मूक मोर्चा काढायचं काम पडणार नाही, येणाऱ्या काळात निषेधाचा मोर्चा काढायचं काम पडणार नाही. एवढी संघटित ताकद, एवढा शक्तिशाली हिंदू समाज आपण निर्माण केला पाहिजे. आज हे विराट दर्शन पाहून, आज हे विराट दर्शन पाहून, पिंपळगावमध्ये विराट दर्शन पाहून मला आनंद झाला. असंच संघटित राहा आणि उद्या.